नमस्कार, मी आलेलो आहे एका सैनिक प्रभाकर बुरांडे यांचा फोटोशो चालू आहे. तर तुम्ही बघू शकता की भारत देशाची सेवा करणार अत्यंत मोलाचं काम आहे. जीवन फोटो स्टुडिओ यांचं भाग्य आहे की एका सैनिकाचा फोटो काढायला यांना आज मिळालेला आहे. मस्त आमचे रील स्टार वगैरे सगळे आलेले आहेत. अ, खूपच असा आनंद झाला की आज मला भारत देशाची सेवा करताना एका सैनिकाचा फोटो घेताना आम्हाला खूपच अभिमान वाटला. अभिमान वाटतो की आमच्या गावचे सुपुत्र प्रभाकर अ, बुरांडे हे आहेत. आम्हाला खूपच आनंद वाटला. एक भारत देशाची सेवा घडली. आणि जीवन फोटो स्टुडिओ यांचे विजय गळवे गळवेवाडीकर हे आज फोटो काढायला आज त्यांच्या इथं आले. त्यांचे काय आपण समस्या जाणून घेऊया आज. अ, बघा आज विजय गळवे. नमस्कार, आज आम्ही फोटो काढायला यायला आलो आहे.
आपल्या निंबोडे गावचे सुपुत्र प्रभाकर बुरांडे यांचं अं, फोटोशूट चालू आहे. तर अं, पुढल्या ब्लॉगमध्ये त्यांचे सर्व फोटो मी तुम्हाला बा पाहायला मिळतील. तर तोपर्यंत धन्यवाद. चला, आमचं काम चालू आहे, आम्ही काम चालू ठेवतो. तुमचा ब्लॉग तुमचा चालू ठेवा.
ओके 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 चालू आहे. बघा आमचे रील स्टार सुद्धा आले, त्यांचे काय मत बघू.
अ, नमस्कार. आज आपण अ, माननीय बुरांडे साहेब यांचे फोटो स्टू फोटो काढण्यात आ- आलेला आहे तो. त्यानंतर विजय गळवे हे बी सुद्धा फोटो काढण्या काढण्यात आलेला आहे. तरी आज आज सैनिक दलात काम करणारे माननीय प्रभाकर बुरांडे यांच्या आनंदात आम्ही सामील झालो, हे आमचं भाग्य आहे. आणि आम्हाला एक फोटो भेटावा आणि एक ब्लॉग भेटावा अशी आम्हाला अपेक्षा होती, ते आम्हाला भेटलेले आहे.
धन्यवाद. आपण पण पुढील भागात भेटू आणि सगळे असे खुश आहे, मस्त आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.